भारताचा झेंडा हातामध्ये घेऊन स्वातंत्र्यासाठी बलिदान करणारे व आपले सारे जीवन देशासाठी समर्पित करणारे अनेक वीर पुरुष आणि वीर महिला यांच्या कर्तृत्वाने इतिहासाची असंख्य पाने सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली आहेत. त्यातील एक क्रांतिकारक महिला म्हणजे Bhikaji cama. क्रांतीची जननी म्हणून ज्यांना संबोधले जाते अशा भिकाजी कामांनी 1907मध्ये विदेशात जाऊन पहिल्यांदा भारताचा ध्वज फडकविला. Bhikaji cama यांचा जन्म 24 सप्टेंबर 1861 रोजी मुंबई येथील एका समृद्ध पारसी कुटुंबात झाला. मॅडम कामांचे वडील प्रसिद्ध व्यापारी होते. मॅडम कामांनी इंग्रजीतून शिक्षण घेतले. इंग्रजीवर त्यांचे चांगले प्रभुत्व होते. लहानपणापासूनच त्यांना ब्रिटिश राजवटीविषयी संताप यायचा. त्यांच्याविरुद्ध आपण काय करू शकतो याविषयी त्या विचार करायच्या. मुलीची ही राष्ट्रभक्ती पाहून त्यांचे वडील सोहराबजी पटेल हे चिंतामग्न होत असत. लहानपणी त्या जेव्हा अलेक्झांडर नेटिव्ह गर्ल्स इंग्लिश इन्स्टिट्यूटमध्ये शिकायच्या तेव्हाही आपल्या शिक्षकांना विरोध करायच्या, कारण त्यांचे शिक्षक ब्रिटिश अधिकाऱ्यांचे कौतुक करायचे. भिकाजींच्या वडिलांची चिंता दिवसेंदिवस वाढू लागली. आपल्या मुलीच्या भवितव्याचा विचार ते करू लागले. वडिलांचा चिंतामग्न चेहरा पाहून भिकाजींच्या आई देखील दुःखी कष्टी होऊ लागल्या. आपल्या मुलीचे आपण लवकरात लवकर लग्न केले तर साऱ्या चिंता मिटतील असे आईला वाटले व आपले विचार त्यांनी पतिदेवांना सांगितले. अखेर 1885मध्ये एका पारशी समाजसुधारकांच्या कुटुंबामध्ये रुस्तुमजी कामा यांच्याशी त्यांचा विवाह झाला. रुस्तुमजी कामा हे उच्च शिक्षित तर होतेच, पण सामाजिक कार्यकर्ते व व्यवसायाने वकील होते. रुस्तुमजींवर ब्रिटिश राजवट व त्यांचे विचार यांचा फार मोठा पगडा होता. त्यांना असे वाटायचे की भारताचा विकास तेव्हाच होऊ शकेल जेव्हा सर्व भारतीय त्यांच्या विचारप्रणालीनुसार आचरण करतील. या उलट रुस्तुमजीच्या पत्नी भिकाजी या राष्ट्रीय विचारप्रणालीनुसार वर्तन करायच्या. राष्ट्राच्या विचाराने त्या भारावलेल्या होत्या. त्यांना विश्वास होता की ब्रिटिश भारताला फसवत आहेत.
यामुळे कोणत्याही प्रकारे लढा द्यावा लागेल तरी तो देऊन स्वातंत्र्य मिळवायचेच असा त्यांचा आग्रह होता. स्वातंत्र्य या विषयावरून दोघांमधील मतभेद विकोपास गेले की पती पत्नी म्हणून असणारं दोघांमधील हे नातं संपुष्टात आले. इतकेच नाही तर परस्परांमधील मतभेद दिवसेंदिवस इतका वाढत गेला की जेव्हा भिकाजींचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासही रुस्तुमजी गेल्या नाहीत. भिकाजींचा जीवनपट म्हणजे देशभक्ती व कर्तव्यपूर्तीचा निखळ झरा. जनसेवा हीच ईश्वरसेवा मानणाऱ्या भिकाजींच्या मनात भारतीयांच्या विषयी कळवळा होता. सन 1896मध्ये मुंबईमध्ये सर्वत्र भयंकर अशा प्लेगच्या साथीचा प्रादुर्भाव वाढला. अनेक लोक संकटात सापडले. अशा वेळी भिकाजी कामांनी परिचारिका बनून रोग्यांची सेवा केली. दुर्दैव असे की रोग्यांची सेवा करता करता त्या स्वतःच प्लेगची शिकार बनल्या. अशा वेळी स्वतःवर योग्य ते विलाज करून घेण्यासाठी त्या युरोपला गेल्या. 1906 साली भिकाजी कामा लंडनला पोहोचल्या. तेथे गेल्यावर त्यांची क्रांतिकारी आंदोलकाची धुरा सांभाळणारे श्यामजी कृष्ण वर्मा लाल आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याशी भेट झाली. लंडनमध्ये असतानाच भिकाजी भारताचे पितामह म्हणून ख्यातीप्राप्त असलेले दादाभाई नौरोजी यांच्या संपर्कात आल्या. थोर समाजसेवक दादाभाई नौरोजी यांचे सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम पाहिले. ब्रिटिश संसदेची निवडणूक लढविणारे दादाभाई नौरोजी हे पहिले आशियाई गृहस्थ होते. युरोपात असताना कामांनी युवकांना एकत्र करून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केले. तसेच त्यांना ब्रिटिश शासनाच्या जुलमी राजवटीची माहिती दिली. लंडनमध्ये असताना त्यांनी पुस्तक प्रकाशनाचे कामही सुरू केले. त्यांनी विशेषतः देशभक्तीवर लिखाण असलेल्या पुस्तकांचे प्रकाशन केले. सावरकरांचे 1857चा स्वातंत्र्य लढा हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी त्यांनी मदत केली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारांना आर्थिक तसेच अनेक प्रकारची मदत त्या करत असत.
खेळण्यामध्ये रिव्हॉल्वर लपवून ती खेळणी त्या क्रांतिकारकांपर्यंत पोहोचवत. 1907 साली जर्मनीतल्या स्टुटगार्ट येथे आंतरराष्ट्रीय साम्यवादी परिषद भरली होती. या परिषदेसाठी विविध देशांचे हजारोंच्या वर प्रतिनिधी आले होते. त्या परिषदेत ज्या ज्या देशातून लोक आले होते त्या त्या देशाचा झेंडा लावण्यात आला होता. भिकाजी कामांना ब्रिटिशांचा झेंडा लावणे ही गोष्ट मान्य नव्हती, म्हणून त्यांनी एक नवीन झेंडा बनविला होता व भारताचा झेंडा म्हणून तो झेंडा त्यांनी परिषदेत लावला. या परिषदेत जाताना त्या साडी परिधान करून गेल्या होत्या. स्वातंत्र्यवीर सावरकर व श्यामजी कृष्ण वर्मा या क्रांतिकारांच्या मदतीने भिकाजी कामा यांनी भारताचा नवीन झेंडा बनविला व जर्मनीमध्ये फडकविला. विदेशामध्ये भारताचा झेंडा फडकविणाऱ्या पहिल्या क्रांतिकारक महिला म्हणून त्या विख्यात आहेत. म्हणूनच त्यांना भारतीय क्रांतीची जननी असे संबोधले जाते. भिकाजी कामा यांनी फडकवलेला झेंडा हा आजच्यासारखा नव्हता, जसा आज आपला राष्ट्रीय ध्वज आहे. स्वातंत्र्य संग्रामाच्या दरम्यान बनवण्यात आलेल्या तमाम अनौपचारिक झेंड्यापैकी तो एक झेंडा होता. त्या झेंड्यामध्ये तीन रंगाचे पट्टे होते. हिरवा, पिवळा व लाल अशा तीन रंगाच्या पट्ट्यापैकी सर्वात वर असलेल्या हिरवा रंगाच्या पट्ट्यावर 8 कमळांची फुले होती, ज्यातून भारतातील 8 राज्यांचे प्रतीक दर्शवण्यात आले होते. मधोमध पिवळ्या रंगाचा पट्टा होता, ज्यावर वंदे मातरम असे देवनागरी लिपीमध्ये अक्षरांनी लिहिले होते. सर्वात खाली लाल रंगाची पट्टी होती, ज्यावर सूर्य चंद्र दाखवण्यात आले होते. सूर्य व चंद्र हे मुस्लिम हिंदू विश्वाचे प्रतीक होते. या झेंड्यातील लाल रंग हा शक्तीचे प्रतिनिधित्व करतो, केशरी विजयाचे, तर हिरवा रंग धीटपणा व उत्साहाचे प्रतीक आहे. भिकाजी कामा यांनी फडकवलेला झेंडा आजही पुणे येथील केसरी मराठाच्या वाचनालयात सुरक्षितरित्या ठेवण्यात आला आहे.
Bhikaji Cama सुमारे 33 वर्ष भारताबाहेर राहिल्या. या दरम्यान त्यांनी युरोप खंडातील विविध देशामध्ये जाऊन भारतीय जनतेवर ब्रिटिशामार्फत होत असणारे अत्याचार व त्यांचा छळ याविषयी जनजागरण केले. राष्ट्रभक्तीची भावना लोकांच्या मनात जागविली. देशविदेशामध्ये राहणाऱ्या अनेक भारतीय नागरिकांच्या त्यांनी गाठीभेटी घेतल्या. कित्येक संमेलनामध्ये त्यांनी भाषणे दिली. भारताच्या स्वातंत्र्याचे महत्त्व विशद करणारे क्रांतिकारी लेख लिहिले. युरोपातील दौऱ्याच्या दरम्यान भिकाजींनी पॅरिस इंडियन सोसायटीची स्थापना केली. याच दौऱ्याच्या दरम्यान वंदे मातरम नावाचे क्रांतिकारी विचारसरणी असलेले मासिक केले. भारताबाहेर राहून देखील सर्वांच्या मनात स्फुल्लिंग चेतविणाऱ्या भिकाजींचे देशभक्ती व त्यांचे परदेशातील कार्य पाहून ब्रिटिश सरकारलाही धडकी भरायची. शेवटी ही धास्ती इतकी वाढली की ब्रिटिश सरकारने फ्रान्स सरकारकडून अशी मागणी केली की भिकाजींना फ्रान्समधून पाठवावे व ब्रिटिशांकडे सोपवावे. पण फ्रान्सने ब्रिटिशांची ही मागणी धुडकावून लावली. त्यानंतर इंग्लंड व 1914मध्ये पहिले महायुद्ध सुरू झाल्यावर फ्रान्स ही एक राष्ट्र झाली. मग मात्र भिकाजींना फ्रान्स देश सोडावा लागला. यापुढे कोणतेही राष्ट्रीय कार्य करणार नाही असे कबूल करून घेतल्यावरच त्यांना भारतात येण्याची परवानगी ब्रिटिशांनी दिली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील नामांकित क्रांतिकाराच्या यादीतील वीर स्वातंत्र्य सेनानी म्हणून भिकाजींचा उल्लेख करावा लागेल. मातृभूमीला स्वातंत्र्य मिळावे म्हणून आपले सारे आयुष्य खर्ची घालणाऱ्या भिकाजींचे सारे जीवन म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक सोनेरी पान आहे. आपल्या जीवनातील वयाच्या 74व्या वर्षी त्या 1935 साली भारतात परतल्या. मुंबई येथील पारशी जनरल हॉस्पिटलमध्ये 13 ऑगस्ट 1936 रोजी त्यांनी ह्या जगाचा निरोप घेतला. आपल्या अंत्यसमयी देखील त्यांनी वंदे मातरम म्हणत शेवटचा श्वास घेतला. मात्र भारताचे स्वातंत्र्य पाहण्याचे भाग्य त्यांना लाभले नाही. भिकाजींनी नेहमीच अशी घोषणा दिली की भारत आज़ाद होना चाहिए, भारत एक गणतंत्र होना चाहिए, भारत में एकता होनी चाहिए.
सन 1962मध्ये भारताच्या पोस्ट व तारयंत्र विभागामार्फत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भिकाजींच्या नावे एक पोस्टाचे तिकीट काढण्यात आले. आपल्या देशातील अनेक मार्ग आणि इमारतींना त्यांचे नाव देण्यात आले. तसेच तटरक्षक सेनेने देखील त्यांच्या जहाजांना भिकाजींचे नाव दिले आहे. 13 ऑगस्ट म्हणजे भिकाजींच्या पुण्यस्मरणाचा.